महर्षी अगस्ती ऋषी भक्त मंडळातर्फे आयोजित गुरूपौर्णिमा उत्सव अवधूत मठ, रविवार कारंजा येथे उत्साहात साजरा झाला. सालाबादाप्रमाणे विविध धार्मिक विधी, सप्तशती पाठ, शिवसहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनाम, होम हवन करण्यात आले. गुरुमाऊली अण्णासाहेब चव्हाण यांच्या आशीर्वादाने व प्रेरणेने याही वर्षी अनेक भक्तगण या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. गुरुमाऊलीच्या कन्या श्रीमती सुमन चव्हाण यांनी सगळ्या कार्यक्रमाचे नेतृत्व केले. पूर्णाहुती व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले व कार्यक्रमाची सांगता झाली.